जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे श्री अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वासुंदे मैदानामध्ये अनेक रती महारथी आले होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या वासुंदे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस व लक्षा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या व चिमणे आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, सम्राट आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व पिंटू शेट मोडकवाडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.